तर आंघोळ वगैरे करून फ्रेश होऊन निघालो आपापल्या कामावर. बघा, आपापल्या बसंतीवर चालू बसंती. रान सगळीकडचे आता डोळ्यात करून झाले, सगळे पिकं वगैरे होते काढून टाकले पिकं.
नाही मारते ते माणूस. तू गाडी कशामध्ये आणलंस मग?
हा, तुझं नाव सांगणार आहे.
नाही, मला माहित नाही म्हणणार
एवका एवका हे ना गाडीमध्ये आणायला लावले.
कोणा मी ओळखत नाही तुला.
हा, असंच असतंय.
वा वागा पुढे उतरले बे.
आपल्याला काय सांगायचं नाही, तू घेऊन ये म्हणलास मध्ये गाडी. पलीकडे बघ गेट कुठपर्यंत आहे. एवढं कटाकटी असतंय का कुठं?
थांब थांब जरा.
पपईच्या बागात एवका एवका झाडाला आंबे कसले लागलेत बघा. आता ही गाडी जर पुढे नाही गेली का ही आंबे चारतो ह्याला, त्याचा खोकला कमी होईल का बघतो, थांबा.
खोटं
हम्म. तर दुपारचं जेवण वगैरे करून आम्ही निघालो आता हो का पपईच्या बागेत झोपायला खास आहे का?
झोपायला म्हणता.
हा, मग मग कशाला जायचं आहे? दुपारचा वेळ टाइम कशाला आहे आपल्याला?
हम्म,
हा, फसकालाच थंडगार आहे काय हवं. पपई आहे ती का नाही ते पण और मोठे मोठे पपई आहे ती की.
मग पपई म्हणजे काय?
मग हो का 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 हो का
सास्तूरच
सास्तूरचं आहे बघा. हो का हो का हो का हो का.
कार्ट पपईत बसले.
<laughs> असं एवढ्या थंडगार सावलीत झोपल्यावर ही डोक्यात पडून म्हणजे झालं. काय आता जेवण केलंस की बाबा? गाड्या वगैरे लावून घरला जाऊन वापस आले वाघ आपलं हॉस्पिटल.
कुठं हॅलो बोल.
चल, जयंती आहे आपली आज, आमच्या गावातली जयंती आहे, संत सेवालाल महाराज जयंती.
कुठं? ठीक आहे. अय ही कुठली जयंती?
जयंती नाही रे, कुठं चाललास तू?
मराठला ही जयंती गोळा घेतो
हा, ये लवकर ये. आज आमच्या गावामध्ये संत सेवालाल महाराज यांच्या जयंतीनिमित्त जयंती साजरी केली जाते. बघा डी जे डॉल्बी वगैरे लावून.